आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र.
आणि श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र.
पॅरालिसिस आणि अर्धांगवायूसाठी आता परभणीत उपचार उपलब्ध. दहा वर्षांपूर्वीचा पॅरालिसिस रुग्णही बरा होणार. विना ऑपरेशन उपचार होणार. मणक्यांच्या उपचारात ऑपरेशनची गरज नाही. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र. ॲक्युपंक्चर तज्ज्ञ डॉक्टर पी एम जाधव करणार उपचार. ॲक्युपंक्चरद्वारे लकवा, अर्धांगवायू, दमा, मधुमेह, संधिवात, मान पाठदुखी, गुडघे टाचदुखी, मणक्यांचे विकार, डोकेदुखी, अर्धशिशी, ॲलर्जी, जुनाट सर्दी, फ्रोजन शोल्डर, लठ्ठपणा, मेंदू, मज्जातंतू, मांसपेशीच्या विकारावर उपचार उपलब्ध.
श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र केवळ एक भेट आपल्या आयुष्यात आनंद आणेल. लग्नानंतर दहा वर्ष होऊनही संतती न झालेल्यांनाही संतती होऊ शकते. संततीविषयक सर्व उपचार केले जातील.
एक वेळ अवश्य भेट द्या. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र
आणि श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र.
मराठवाडा हायस्कूलच्या बाजूला, Shivajinagar, Parbhani. Mobile double nine seven five five one two one two six.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
पुण्यातील महारवतन जमीन घोटाळा प्रकरणाच्या निषेधार्थ परभणीत युवक काँग्रेसच्या वतीनं आज तीव्र असं धरणं आंदोलन करण्यात आलंय. यावेळी कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत सरकारचा निषेध नोंदवला आहे. यानंतर आंदोलनकर्त्यांनी पदयात्रा काढत जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा आणला आणि राज्यपाल यांना जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत निवेदन सादर केलं. या निवेदनामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा तात्काळ राजीनामा घ्यावा, तसंच पुण्यातील महारवतन जमीन घोटाळ्याची सखोल चौकशी करून ॲट्रॉसिटी कलमांतर्गत गुन्हे नोंदवावेत अशी मागणी करण्यात आली. या आंदोलनाचं नेतृत्व युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अमोल जाधव यांनी केलं. तर वैजनाथ देवकते, प्रदीप सोनटक्के, सुहास पंडित, इरफान जमीनदार, सुदर्शन कदम, अंगद सोगे, सत्तार पटेल, शजी अहमद खान, नितीन रनेर, आतिश गरड, सय्यद एजाज, शेख नाझेम, रामेश्वर कुरे, आसिफ पटेल, मारुती चव्हाण, जयराम डुकरे, कैलास टेकाळे, रोहिदास बोबडे, शिवाजी भालेराव, वामन बोबडे, शेख फहीम, पठाण असलम यांच्यासह युवक काँग्रेसचे शेकडो कार्यकर्ते सहभागी झाले होते.
या महाराष्ट्र राज्यामध्ये लोकांच्या मताची चोरी करून हे लँड माफिया, सँड माफिया आणि शिक्षण माफिया हे माफियांचं सरकार ह्या राज्यात बसलेलं आहे. ह्याचा उदाहरण म्हणजे महारवतनाची जागा, दलित बांधवांची जागा, दोनशे अठ्ठ्याहत्तर कुटुंबाची जागा, शासनाची अठराशे कोटी जागा परस्पर लाटायचं काम उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या का दिवट्या चिरंजीवाने केलेला आहे आणि त्याला देवेंद्र फडणवीस भाजपचं माफिया सरकार पाठीशी घालत आहे. आमची ठाम मागणी आहे की पार्थ पवारवर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि अजित पवारांनी ह्या सर्व प्रकरणाची नैतिक जबाबदारी घेऊन राजीनामा दिला पाहिजे. त्यासाठी आम्ही युवक काँग्रेसच्या वतीनं, काँग्रेस पक्षाच्या वतीनं सर्व जिम्मेदार पदाधिकारी या ठिकाणी धरणे आंदोलन करत निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आणि जोपर्यंत अजित पवार राजीनामा होणार नाही, महाराष्ट्रभर आमच्या पक्षाचे लोक, आमचे समविचारी संघटना हे आंदोलन आणखी तीव्र करतील.
मानवत तालुक्यातल्या प्रसिद्ध श्री त्रिमूर्ती हनुमान मंदिर यशवाडी संस्थान ते मानवत परभणी राष्ट्रीय महामार्ग जोडणाऱ्या रस्त्याच्या विकास कामाची पाहणी आमदार राजेश विटेकर यांनी आज केली. या काम मार्गाचं काम प्रगतीपथावर असून संबंधित कामासाठी निधी आमदार राजेश विटेकर यांच्या पाठपुराव्यानं मंजूर झाला आहे. या रस्त्याच्या निर्मितीमुळे श्री क्षेत्र यशवाडी संस्थानकडे जाणाऱ्या भाविकांचा प्रवास सुलभ आणि सुरक्षित होणार आहे. या पाहणी दौऱ्यादरम्यान आमदार राजेश विटेकर यांनी श्री त्रिमूर्ती हनुमान मंदिरामध्ये दर्शन घेतलं आणि जनतेच्या रस्त्याच्या गुणवत्तेची व कामाच्या गतीची माहिती घेतली. यावेळी डॉक्टर अंकुश लाड, पंकज आंबेगावकर, नारायण भिसे, दत्तराव जाधव, गजू वैद्य, किरण तळेकर, अक्षय जगताप, विष्णुपंत नरवाडे, मुकुंद मगर, सुमंत वाघ, आशिष पोरवाल, सूरज काकडे, गोपाल काळे, गोपाळ सुरवसे, अंबादास तुपसमुद्रे, सचिन पठाडे, बाळासाहेब मोरे, शिवाजी वरकटे, रामभाऊ अरगडे यांच्यासह सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. परभणीच्या सारनाथ सोशल वेलफेअर फाउंडेशनच्या वतीनं रायपूर इथं आंतरराष्ट्रीय भिक्खू संघाचं धम्मदेशना व कठीण चिवरदान आणि विपश्यना केंद्राचा भूमिपूजन कार्यक्रम नऊ नोव्हेंबर रोजी संपन्न झाला. या कार्यक्रमाला राज्यमंत्री तथा पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांची उपस्थिती होती. त्यांच्या हस्ते विपश्यना केंद्राचं भूमिपूजन देखील करण्यात आलं. आंतरराष्ट्रीय स्तरावरील विविध देशातील बौद्ध भिक्खू पाच नोव्हेंबर ते नऊ नोव्हेंबर दरम्यान शहरातील विविध ठिकाणी त्यांची धम्मदेशना घेण्यात आली. तर नऊ तारखेला सारनाथ फाउंडेशनचे अध्यक्ष भीमराव वायवळ यांच्या आयोजनामध्ये हा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी अखिल भारतीय भिक्खू महासंघाचे कार्याध्यक्ष भंते डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांच्यासह विविध देशांच्या बौद्ध भिक्खूंची उपस्थिती होती. यावेळेस एकशे एक कुटुंबांच्या बुद्धपूजा महापरित्राण पाठ भिक्खू संघाच्या वतीनं घेण्यात आला. यावेळी भीमराव वायवळ परिवाराच्या वतीनं उपस्थित भिक्खू संघाला कठीण असं चिवरदान करण्यात आलं.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
Shiv Sena महिला आघाडी सातत्यानं महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करते. केवळ प्रश्नच नाही तर त्यांना रोजगार उपलब्ध व्हावा यासाठी पुढाकार घेते.
परभणीत महिलांसाठी सुरू केलेले महिला जिल्हा संपर्क कार्यालय निश्चितच महिलांच्या हक्काचं आणि चळवळीचं केंद्र बनेल, असं प्रतिपादन शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेत्या ज्योती ठाकरे यांनी केलंय. शिवसेना ठाकरे गटाच्या महिला आघाडीच्या जिल्हाप्रमुख अंबिका डहाळे यांच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन नऊ नोव्हेंबर रोजी महिला आर्थिक विकास महामंडळाच्या माजी अध्यक्षा ज्योती ठाकरे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी आमदार doctor Rahul Patil, doctor Sampriya Patil, doctor Shaheen, doctor Vivek Navandar, Ambika Dahale, Sanjay Gadge, Suryakant Hake, Sangram Jamkar, Anil Dahale, Dnyaneshwar Pawar, Prashant Thakur, Navneet Patpur, Ghanshyam Malpani, Vishu Dahale, Uttam Mule, Bandu Bidkar, Mahesh Yelkar आदींची उपस्थिती होती. परभणीच्या उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या वतीनं दुचाकी म्हणजेच एम सी वाय वाहनांसाठी लवकरच एम एच बावीस बी जे ही नवीन मालिका सुरू करण्यात येणार आहे. इच्छुक नवीन वाहन खरेदी करणाऱ्या वाहनधारकांनी विहित नमुन्यामध्ये विहित पसंती क्रमांकाच्या शुल्काचा डिमांड ड्राफ्ट उपप्रादेशिक परिवहन अधिकारी यांच्या नावे कार्यालयामध्ये अकरा नोव्हेंबर ते चौदा नोव्हेंबर दुपारी अडीच वाजेपर्यंत जमा करावा. नवीन वाहन नोंदणी ही वितरकाच्या स्तरावर होत असल्यानं लिलाव दिनांकात आणि सिरीज सुरू करण्याच्या दिनांकात बदल करण्याचे पूर्ण अधिकार या कार्यालयाकडे आहेत. एका पसंती क्रमांकासाठी दोन किंवा अधिक अर्ज प्राप्त झाल्यास त्या क्रमांकाचा लिलाव घेण्यात येईल, असंही कळविण्यात आलं आहे. परभणीतल्या पाथरी रस्त्यावरील शाहू नगरातील एका महिलेचं तिच्या मुलासह इच्छेविरुद्ध बळजबरीनं धर्मपरिवर्तन करणाऱ्या सहा जणांच्या विरोधात नानलपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. दीपाली अजय फरकळे या महिलेनं रविवारी रात्री नानलपेठ पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. त्यानुसार ख्रिश्चन धर्माचा प्रचार करणाऱ्या एका महिलेनं गुरुवारी दुपारी दोनच्या सुमाराला दीपाली फरकले या महिलेच्या घरी येऊन बायबल या ग्रंथातील वचन वाचून ऐकवण्यास सुरुवात केली. एक तासाच्या या कार्यक्रमानंतर आपण बाप्तिस्मा घ्यावयास विनंती केली, त्यास त्यांनी नकार दिला. तर भीमनगर येथील अहिल्याबाई कदम नाव नामक महिलेच्या घरी त्यांना नेण्यात आलं. त्या ठिकाणी त्यांना बाप्तिस्मा घेण्याबाबत घेण्याबाबत पुन्हा आग्रह धरण्यात आला. तू मूर्तीपूजा करायची नाही, देवाचा प्रसाद खायचा नाही, तू देवाचा प्रसाद खाल्ल्यास व मूर्तीपूजा केल्यास नरकात जाशील असं धमकावून एका व्यक्तीनं त्यांच्याकडील बाटलीतलं लालसर पाणी त्या मंडळीला बळजबरीनं पाजलं. यावेळी फिर्यादीचा मोठा मुलगा अजिंक्य हा पाणी पिण्यापूर्वी तेथून पळून गेला. तेव्हा या मंडळींनी त्या महिलेसह त्याच्या दोन मुलांना प्रार्थना करायला लावली. तीन अर्जावर सह्या घेतल्या, फोटो काढले आणि तू आता बाप्तिस्मा घेतला असून तुझे धर्म परिवर्तन झालंय असं या मंडळींनी म्हटल्याचं या महिलेनं आपल्या तक्रारीत नमूद केलंय. गंगाखेड शहरातील प्रभाग क्रमांक तीन येथील सामाजिक कार्यकर्ते नसीर अहमद कुरेशी यांनी आपल्या शेकडो समर्थकांसह आमदार रत्नाकर गुट्टे काका मित्रमंडळामध्ये जाहीर प्रवेश केला आहे. याप्रसंगी आमदार गुट्टे यांनी नसीर कुरेशी यांच्यासह त्यांच्या सर्व समर्थकांचं मित्रमंडळात स्वागत करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तसंच सामाजिक बांधिलकी जोपासून कार्य करत राहा, स्थानिक जनतेच्या समस्या आणि अडचणी सोडवण्याकडे विशेष लक्ष द्या, मी आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे असं सांगितलं. यावेळी गोपालदास तापडिया, बाळकाका चौधरी, सिद्धार्थ भालेराव, बालाजी मुंडे, सय्यद अकबर, नितीन चौधरी, सत्यपाल साळवे, सय्यद चांद, नागनाथ कासले, मारुती साळवे, दीपक तापडिया, सुमित कामत, संजय पारवे, अदनान खान, इंतजार सिद्दीकी आदींची उपस्थिती होती.
ज्ञानेश ध्रुपद संगीत व शिक्षण प्रसारक संस्था परभणी आयोजित द्वितीय नादज्योती या त्रैमासिक संगीत सभेनं रविवारी बी रघुनाथ सांस्कृतिक सभागृहामध्ये परभणीकरांना सुरेल सुरावटीची अविस्मरणीय मेजवानी दिली. कार्यक्रमात युवा गायक अभिषेक शिंदे यांचं शास्त्रीय गायन आणि दिल्ली येथील प्रख्यात शहनाई वादक घनश्याम चंद यांचं शहनाई वादन रसिकांना मंत्रमुग्ध करून गेलं. कार्यक्रमाची सुरुवात युवा गायक अभिषेक बालाजी शिंदे यांच्या राग चंद्रकौसमधील गायनात झाली. त्यांनी विलंबित एकतालातील आहिददेव महादेव आणि द्रुत तीन तालातील भालचंद्र भुलेभुजंग या बंदिशांनी रसिकांना वेळेचं भान विसरायला लावलं. कार्यक्रमाचं प्रायोजकत्व साक्षी इंडस्ट्रीचे लक्ष्मीकांत राबते आणि श्री विठ्ठल डेव्हलपर्स अँड बिल्डर्सचे नंदकिशोर डोंबे पाटील आणि सहप्रायोजक जिजाऊ रेस्टॉरंटचे गणेश निर्वळ यांनी स्वीकारलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अभय कदम, कृष्णा हुडके, आयुष सामाले, एकनाथ गरुड, विष्णू दुधाटे, विश्वनाथ, प्रमोद पांचाळ, राजू महामुने, राजू कदम, शुभम येडके, अजय बोरेवाड आदींनी पुढाकार घेतला.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर.
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या जीवावर अडीच कोटी रुपयाची सुपारी देऊन हत्या करण्याचा प्रयत्न झाल्याची गंभीर माहिती समोर आली आहे. हे ऐकून सर्व मराठा समाज बांधव अस्वस्थ झाले आहेत. त्यामुळे महाराष्ट्र शासनाने त्यांना झेड प्लस सुरक्षा प्रदान करावी अशी मागणी पूर्णेतील सकल मराठा समाजाच्या वतीनं तहसीलदार यांना निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदनावर ज्ञानोबा कदम, गोपीनाथ इंगोले, दिनेश काळे, कैलास पारवे, विजय कदम, पांडुरंग कदम, अंकित कदम, शिवाजी बोबडे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. प्रवाशांच्या वाढत्या मागणीच्या पार्श्वभूमीवर दक्षिण मध्य रेल्वेनं नांदेड विभागातील सहा प्रवासी गाड्यांमध्ये कायमस्वरूपी चार जनरल कोचेस वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे प्रवाशांना अधिक जागा मिळणार असून प्रवास अधिक सुलभ आणि सोयीस्कर होणार आहे. पूर्वी बारा कोचेस असलेल्या गाड्यांची रचना आता सोळा कोचेसची करण्यात आली आहे. तर नांदेड मनमाड नांदेड, पूर्णा आदिलाबाद, आदिलाबाद परळी वैजनाथ, परळी वैजनाथ अकोला, अकोला पूर्णा, पूर्णा परळी वैजनाथ पूर्णा या गाड्यांना हे कोचेस वाढवण्यात येणार आहेत. परभणी तालुक्यातल्या तरोडा येथील शेतकऱ्यांना दोन हजार पंचवीस मधील अतिवृष्टीचे खरीप पिकांचे दुष्काळी अनुदान अद्याप मिळालेलं नाही. या गावात एकूण दोनशे बेचाळीस लाभार्थी असून त्यांना अद्याप एक रुपया देखील मिळालेला नाही. त्यामुळे या प्रकरणाची चौकशी करून या शेतकऱ्यांना तात्काळ मदत मिळवून द्यावी अशी मागणी या गावातील शेतकऱ्यांनी केली आहे. जिल्हाधिकाऱ्यांना याबाबत आज या गावकऱ्यांनी निवेदन दिले आहे.
महाराष्ट्र संशोधन उन्नती व प्रशिक्षण प्रबोधिनी अमृत संस्थेमार्फत जिल्ह्यामध्ये दहा दिवसाचे डी जी सी ए मान्यताप्राप्त प्रशिक्षण दिलं जाणार आहे. या प्रशिक्षणाद्वारे ड्रोन उड्डाण नियंत्रण, सर्वेक्षण व आधुनिक शेतीसाठी तांत्रिक बाबीचं मार्गदर्शन व प्रशिक्षण होणार आहे. या प्रशिक्षणामध्ये तरुणांना विविध क्षेत्रातील व्यावसायिक संधीचे दरवाजे खुले होतील. या प्रशिक्षणामध्ये एकाच वेळी अनेक अभ्यासक्रमांचा समावेश असणार आहे. प्रशिक्षणाच्या माध्यमातून ड्रोन उड्डाण देखभाल, जमीन मोजणी, छायाचित्रण, चित्रफीत बनवणं, शेतकरी व आपत्ती व्यवस्थापन यासारख्या विविध क्षेत्रातील ड्रोन वापराबाबत सखोल माहिती देण्यात येणार आहे. अधिक माहितीसाठी अमृत संस्थेचं कार्यालय, जुनी प्रशासकीय इमारत, पहिला मजला, बी एस एन एल ऑफिसच्या बाजूला, परभणी इथं संपर्क साधावा असं आवाहन अनिरुद्ध काटे यांनी केलं आहे. पाथरी रस्त्यावरील पान्हेरा पाटीजवळ आठ नोव्हेंबर रोजी रात्री साडेसात ते आठच्या दरम्यान अज्ञात वाहनानं दिलेल्या धडकेमध्ये गंभीर जखमी होऊन दुचाकी स्वाराचा मृत्यू झाला आहे. या प्रकरणी अज्ञात वाहन चालकाच्या विरोधात परभणी ग्रामीण पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गजानन खरोडे यांनी याबाबतची तक्रार दिली आहे. तर आठ नोव्हेंबर रोजी घरी असताना त्यांना चुलत भाऊ सौरभ खरोडे यांनी फोन करून राहुल खरोडे यांचा अपघात झाल्याबाबतची माहिती दिली. त्यानंतर फिर्यादी पानेरा पाटीजवळ आले. या ठिकाणी त्यांना राहुलची एम एच बावीस बी बी एकोणसत्तर शहाण्णव या क्रमांकाची दुचाकी पडलेली दिसली. या ठिकाणी जमलेल्या लोकांनी अज्ञात वाहनानं धडक दिल्याचं सांगितलं. जखमीला उपचारासाठी शासकीय रुग्णालयामध्ये नेण्यात आलं, मात्र संबंधिताचा मृत्यू झाला.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.